भावा बहिणींनो, आता कसं आम्हाला रानात जायचं राहते ना, तर लवकर उठून आता करावं लागते स्वयंपाक. सगळा टाकला, आता सारवला आणि आता स्वयंपाक करत आहो. आता आबाळ आबाळ करत आहे बाहेर, लवकर जा लागते ना. आता दाजी सुद्धा येत आहे तुमच्या रानामध्ये कापूस शेताले, आणि आता मी दोघी जण आम्ही जातो.
हो, दहा पंधरा दिवस झाले भावांनो आम्ही चाललो आता. दोघे जातो, येतच जातो कापूस. कशी बनवायची आज भाजी?
आलू वांग्याची भाजी बनवतो, भात मांडला ना, आता पोळ्या बनवतो ना जातो.
हां. हं, भात मांडला.
आता कसं आहे, लवकर जा लागते ना, लवकर भुसक्या दिवस आहे, लवकरच चालला जाते.
हो ना.
येतो मला तर चार पाच वाटी होत नाही, म्हणून लवकर जा लागते.
आणि हे खराब आहे ना आता, वातावरणही खराब आहे.
असा आहे भाव. हो, आबाळ आबाळ करताय बाहेर, म्हणून आता लवकर जा लागते ना आम्हाला.
हं. हं. कवटे तर आहे बा आपल्याकडे. ठीक आहे.
हो, कवटाची कढी बनवा लागते.
कढी बनवणार तर चटणी बनव. कवा बनवा तो?
हं.
कवा?
बनवा लागते संध्याकाळी गिन.
हां, संध्याकाळी बनव मग, मस्त लागते.
हो,
आता थोडी घाई आहे आता.
हम्म. आता लवकर जा लागते ना रानामध्ये,
हं, आता हेच बनव.
तर म्हणून.
हं. कोण कोण खाल्ली भावानं चटणी, कवटाची कढी चटणी. आणि भावानं एक आनंदाची बातमी, आमची टी व्ही दुरुस्त केली. पण दोन तीन वर्षी आमची टी व्ही बंद होती, केली दुरुस्त. आता चालू आहे आमची आमची टी व्ही. आता आता बंद केलं नाही, पण चालू आहे. हे बघा, न मशीन आणली आणली आम्ही नवीन. ठेवा तिथं लावली बा मशीन आम्ही, तिथं लावली मशीन. बापून पाणी आणलं भरून, पाणी आणलं भरून बापून. पांढरा आता का येत ना आता घरामध्ये येते आता पांढरा, आमचे घरामध्ये येत जाते.
याच्या मागच येते. दरवाजा उघडा राहिला का झाला.
हम्म, तेच गोष्ट आहे आता.
घरातच येते आमची पाटरा.
हम्म.
सवय आहे ना त्याले माणसाच्या माग.
लाईक कमेंट करा भावानं आमच्या व्हिडिओले, पाच जावा आमचे व्हिडिओ भावांनो. नमस्कार.
कसं वाटलं तर सांगा.